बघा, सांकेतिक भाषा या प्रकरणामधलं पहिलं उपघटक आपण पाहिलेलं आहे, अक्षरांसाठी अक्षरांचा वापर.
वापर.
आता आपल्याला याच्यातलं दुसरा प्रकरण घ्यायचंय, उपघटक, दुसरा उपघटक अक्षरांसाठी अंकांचा वापर. काय उपघटक?
अक्षरांसाठी अंकाचा वापर.
अक्षरांसाठी अंकांचा वापर.
वापर.
तर याच्यामध्ये सांकेतिक भाषेमध्ये संदेश देण्यासाठी किंवा माहिती दुसऱ्याला पोहोचवायची आहे पण कळू तर द्यायचं नाहीये, यासाठी काही काही वेळेला इथं जर कसं शब्द अक्षरांसाठी अक्षरच वापरले तसे वरती अक्षर दिले जातात, खाली अक्षरांच्या जागेवर अंक दिले जातात आणि तुम्हाला ते प्रश्न विचारले जातात त्याच्यावर अंकांचा वापर. आता कशा प्रकारचे प्रश्न असतात ते आपण बघूया जरा. ताट बसा. बघा, प्रश्नाची सुरुवात आहे एका सांकेतिक भाषेत. असं सुरुवातीला जर शब्द असला तर समजायचं सांकेतिक भाषेवरच्या प्रकरणावरचं हे प्रश्न विचारलेले आहे. एका सांकेतिक भाषेमध्ये सदर हा शब्द दोनशे पंच्याऐंशी. बघा आता इथं शब्द लिहिते मी, सदर हा शब्द कसा लिहिलाय?
दोनशे पंच्याऐंशी.
दोनशे पंच्याऐंशी. कसा लिहिलाय कळलं?
हो.
म्हणजे वरती शब्द लिहायचा आणि त्याच्या खाली दिलेला अंक लिहायचा. सदर हा शब्द दोनशे पंच्याऐंशी असा लिहितात. तर याच सांकेतिक भाषेत र स द हे तुम्हाला विचारले. रसद हा शब्द कसा लिहिला जाईल? राजकन्या लक्ष दे, श्रेया लक्ष दे. पुढं माहिती काय दिली आहे तुम्हाला की स साठी दोन, द साठी आठ आणि र साठी पाच अंक दिलेला आहे. आणि तुम्हाला त्या माहितीवरून विचारलंय की र साठी काय, स साठी काय आणि द साठी काय अंक वापरायचा आहे. आणि तुम्हाला पर्याय ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. पर्याय पहिला दिला आठशे पंचवीस, दुसरा पर्याय दिलेला आहे दोनशे अठ्ठावन्न, तिसरा पर्याय दिलेला आहे पाचशे ब्याऐंशी, चौथा पर्याय दिलेला आहे पाचशे अठ्ठावीस. मग ह्या चार पैकी कोणता पर्याय बरोबर आहे? वैभवी लक्ष दे.
चौथा.
तर मग आपणच माहिती काढायची याच्यावरनं. ह्या सदरला जे अंक वापरले त्याच्यातलेच अंक इथं वापरून बघूया आपण. र साठी काय वापरलंय, स साठी काय आणि द साठी काय, म्हणजे कुठला, म्हणजे कुठली संख्या तयार झाली?
पाच. दोन. आठ. पाचशे अठ्ठावीस.
पर्याय दिलेले का रे?
हो.
कितव्या पर्यायामध्ये आहे?
चौथ्या.
चौथ्या पर्यायामध्ये आहे. म्हणून ह्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक चार बरोबर कसा काढला ते कळालं का?
आहे. हो.
याला म्हणायचंय अक्षरा वरती अक्षर आणि त्यासाठी अंकांचा वापर करणे. आपण याच्यावर अजून एक प्रश्न बघूया. स्वाध्यायामधला पहिला प्रश्न आहे बघा. एका सांकेतिक भाषेत समाजसेवा बघा, समाज सेवा हा शब्द कसा लिहिलेला आहे त्याच्यासाठी अंक दिलेत एकोणतीस हजार चारशे सोळा, चारशे सोळा, बरोबर.
सोळा.
त्याच्यानंतर दिले पुढं देवघर हा शब्द, देवघर कसा लिहितात त्याच्यासाठी पण अंक दिलेले आहेत. देवघर हा शब्द आठ हजार तीनशे सत्तावन्न, आठ हजार तीनशे सत्तावन्न असा लिहितात. ताट बसा रे बाळांनो, हसू नका. का हसतो रे विराट?
मी ना मॅडम
आणि तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, माझं घर हा शब्द कसा लिहिता येईल? विराट सांग बरं उत्तर मला. स्टँड अप. विराट सांगतो बरं का आता, हुशार आहे विराट. उभा राहा, सांग आता. आता पर्याय बघा त्याचे काय काय दिलेले आहेत. इथं स्वाध्यायामधला पहिला प्रश्न घेतलाय मी. पर्याय आहेत दोन हजार एकशे एकोणपन्नास, दुसरा पर्याय दिलेला आहे नऊ हजार पाचशे सत्तेचाळीस, तिसरा पर्याय दिलेला आहे नऊ हजार चारशे सत्तावन्न आणि चौथा पर्याय दिलेला आहे आठ हजार तीनशे सोळा. बघा कोण सांगते, कोणा कोणाला लिहिले उत्तर? हात वर करा. मॅडम आम्हाला हे सोडवता येते. चौघांनाच एक दोन तीन चार पाच सहा सात, सात जणांना सोडवता येते. आता बाकीच्यांनी लक्ष द्या ताट बसून, बाकीच्यांनी हात खाली घ्या आणि एकदम ताट बसून समोर लक्ष द्या की कसं. आता हे तर कळलं तुम्हाला कसं, आता हा पण प्रश्न सोडवायचा आहे. तर बघा स साठी काय वापरलंय, जो शब्द दिला ना त्याच्या खाली अंक लगेच लिहून टाकायचे, एका अक्षराखाली एक अंक लगेच लिहून टाकायचा, कच्चं काम करायचं. स साठी मा साठी मग इथं माझ घर शब्द तयार करायचा ना आपल्याला, मग माच्या खाली काय येईल?
दोन. नऊ. नऊ.
कारण इथं मासाठी काय वापरलंय, ज साठी, मग इथं ज साठी पण आपल्याला शोधायचंय.
नऊ. चार.
मग काय आलंय ज साठी?
चार.
घ साठी काय आलंय? ह्याच्यातलं पण बघा पाच आलेलं आहे.
पाच.
आणि र साठी काय आलंय?
सात.
मग कुठला अंक तयार झाला किंवा कुठली संख्या तयार झाली?
नऊ हजार चारशे सत्तावन्न.
ह्या चार पर्यायापैकी कुठल्या पर्यायात ते उत्तर आहे?
तिसऱ्या.
म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर.
आहे.
आणि एवढं सोपं असते, तुम्ही का घाबरताय? का डेरिंग असं आत्मविश्वासानं हात वर करताय? मॅडम आम्हाला हे सोपं आहे, आम्हाला समजलंय, आम्ही सोडवतो. घाबरायचं नाही. जे कच्चं काम दिलेलं आहे ना त्याच्यावरूनच आपल्याला पुढचे सगळ्या अक्षरांसाठी अंक शोधायचे. त्या प्रकरणामध्ये अक्षरांसाठी अंकांचा वापर. बुद्धिमत्तेतले हे एवढी सोपी सोपी प्रकरण आहेत ना की तुम्हाला आउट ऑफ मार्क पडले पाहिजे त्याच्यामध्ये, पैकीच्या पैकी. सोपं आहे, सोडवता येईल सध्या?
हो. हो.
ठीक आहे, आता लिहून घ्या.